पालघर आणि भिवंडी लोकसभा निलेश सामरे यांची जिजाऊ संघटना लढवणार असल्याचा खुलासा जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सामरे यांनी पत्रकार परिषदेत केला मागील अनेक वर्षांपासून जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संघटनेच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामांमुळे पालघर आणि भिवंडीतील जनता आपल्यालाच निवडून देईल असा दावा देखील निलेश सामरे यांनी केला आहे पालघर लोकसभेसाठी जिजाऊ संघटनेकडून कल्पेश भावर यांना रिंगणात उतरवण्यात आलं असून येथील लोकप्रतिनिधींना सर्वसामान्य मतदारांची काहीही देणं घेणं नसल्याने जनता आपल्या पाठीशी राहील असा विश्वास निलेश सामरे यांनी यावेळी व्यक्त केला आहे जिजाऊ सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून जिजाऊ संघटना आरोग्य शिक्षण अशा मूलभूत सुविधा लोकांपर्यंत पोहोचवत असून या सामाजिक कार्यामुळेच जिजाऊ संघटनेला मतदानातून पाठबळ मिळेल असा विश्वास निलेश सामरे यांनी यावेळी व्यक्त केला आज आपण पालघर लोकसभेची घोषणा केलेली आहे तर जर लोकप्रतिनिधी सेवा सोडून जर फक्त स्वतःपुरतीच बघत असतील तर आमच्या पालघर जिल्ह्यातील जनतेने किती दिवस उपेक्षित राहायचं लोकशाहीपासून लांब राहायचं आज देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्षे झालेत आमचा जिल्हा विभाजन होऊन दहा वर्ष होऊन गेलेले आहेत आजही दररोज जर तीन आपत्ती कुपोषणाने मरत असतील दररोज दर पंधरा दिवसांनी आमची एक भगिनी पोटातल्या बाळासाहेब मृत्युमुखी पडत असेल तर कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजे आजही रोजगारासाठी तलासे डाणूच्या बांधवांना बाजूला वापीला जावं लागत असेल कुठल्याही जिल्ह्यामध्ये रुग्णालय नसल्याने सेलवास वापी किंवा मुंबईच्या महागड्या रुग्णालयामध्ये जर आमच्या बांधवाना जावं लागत असेल तर या व्यवस्था आणण्यासाठी इथला लोकप्रतिनिधी पहिल्यांदा बदलला पाहिजे आणि जो उद्या भ्रष्टाचार सोडून फक्त आणि फक्त समाजाची सेवा करणारा ज्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिलं होतं लोकशाहीतील लोकप्रतिनिधी सेवा करणारे आहेत त्या दृष्टीने लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी कल्पेश भावर हे आमच्या उमेदवाराचं नाव आज जाहीर केलेलं आहे काय मुद्दे असणार आहेत लोकसभे पंचेचाळीस स्पर्धा परीक्षा वाटणाऱ्या आहेत एकतीस पोलीस अकॅडमी आहेत अठरा अठरा रुग्णवाहिका आहेत आणि जी दिवस रात्र समाजाची सेवा सुरू आहे इयत्ता नववी पासून जे ई नीट क्लासेस का ची सुरुवात करणारी देशातील पहिली आपली सीबीएसई शाळा आहे जिथना अधिकारी घडले पाहिजेत आज हजारोच्या आज संख्येने अधिकारी प्रशासनामध्ये नोकरीला लागलेले आहेत प्रशासनाला बदलण्यासाठी आपण आपले नवीन अधिकारी तयार केले पाहिजेत आपली मुलं कुपोषण थांबवण्यासाठी डॉक्टर झाले पाहिजेत आपल्याकडे पैसे येण्यासाठी गरिबी दूर जाण्यासाठी आपली मुलं या आय आय टी ला गेले पाहिजेत हे विशेषतः शिक्षण आरोग्य रोजगाराचे मुद्दे आपले असतील महिला सक्षमीकरणाचे असतील ज्या महिला सक्षमीकरणाच्या नावाखाली लाखो महिलांना जिजाऊच्या मार्फत शिवण क्लासेस ब्युटी पार्लर क्लासेस जेवण बनवण्याचे क्लासेस मेहंदी क्लासेस अगदी घरगुती बनवणारे प्रसाद हे असतात महिलांचे लागणारे अलंकार असतात शॅम्पू असतात साबण असतात हे बनवण्याचे कोर्सेस दिले जातात रिक्षा चालवले असतात त्याच्यातूनही महिलांनाही उभं करण्याचं काम आपले जिजाऊ समाजाच्या बरोबर आम्ही असू समाजाचा विरोध असेल मच्छीमारांचा तर पहिला विरोध आमचाही असेल आणि नुसता दाखवण्यापुरती नसेल तर अगदी हृदयापासून असेल ज्याप्रमाणे देहरद्या धरणाच्या बाबत आदिवासी बांधवांबरोबर आम्ही आहोत तर अगदी हायकोर्ट भिवंडी कोर्ट ठाणा कोर्ट माननीय राष्ट्रपती महोदय मान्य आदिवासी विकास आयोग या सर्वांकडे जसे आम्ही तक्रारी करतो किंवा के केसेस दाखल केलेले आहेत त्याप्रमाणे वाढवणमध्येही जर नागरिकांचा स्थानिकांचा विरोध असेल तर आम्ही त्यांच्याबरोबर असतो तीन पक्षांचं आव्हान आपल्या समोर या अहवाला तीन पक्षांचे किती रुग्णालय आहेत किती शाळा आहेत या सगळ्या गोष्टी बघा आणि सर्वच पक्षांचे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत एवढा आम्हाला नक्कीच विश्वास आहे की ज्यांना जिजाऊचं काम माहिती आहे ते प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक मतदार हा आपल्याबरोबर आहे आम्ही बोलतोय काल भिवंडीत सांगलं आजही सांगतो ज्याला हृदय आहे आणि ज्यांनी जिजाऊ बघितले जिजाऊची माहिती तो प्रत्येक मतदार आपल्याबरोबर त्याच्यामुळे आम्हाला आव्हान काहीच नाही आम्हाला थोडंच काय मंत्री होऊन ना कुठे युरिया विकायचं आहे कंपनीमध्ये का कुठल्या कंपनीकडून हप्ते घ्यायचे ग्रामीण भागाचं म्हणायला झाला तर शहरी भागामध्ये जो वसई विरारचा पट्टा येतो त्या वसई विरारच्या पट्ट्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे प्रचार करणार कारण वसई विरारमध्ये ज्यांचा दबदबा आहे त्यांनी अजून त्यांचा उमेदवार जाहीर केले नाही मग तुमची भूमिका तिथे काय असणार असं काय दबदबा नाही इतर सर्व पक्षाचे कार्यकर्ते तिथे भांडवली करत असतील त्याच्यामुळे माहिती नाही परंतु आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत जिजाऊचं जे पंधरा वर्षातील काम आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू मतदार शून्य आहे सुशिक्षित आहे नक्कीच आमच्याबरोबर असेल आम्हाला खात्री आहे विरोधात चालले आहेत त्यामुळे आणि दुसरी म्हणाल आम्ही कोणाच्या विरोधात नाही चाललं आमचं तर म्हणणं असतं सर्वच पक्ष चांगले आहेत परंतु जे लोकल लेवलचे जे, जे लोकप्रतिनिधी म्हणून येतात ते कुठेतरी चुकीच्या गोष्टी माहिती देत असतात त्याच्यामुळे त्या चुकीच्या प्रथाविरुद्ध चांगली माणसं निर्माण केली पाहिजेत मी मागाशी भाषणामध्ये सांगितलं का उद्या ग्रामपंचायत जिल्हा परिषद ला तुम्ही बंधन ठेवताय कर तिसरा आपत्त्य झालं तर तात्काळ जिल्हा परिषद सदस्य रद्द जात आहे आणि आमदार की खासदारीला काय नाही मुलगी पंचवीस वर्षाची सत्तावीस वर्षाच्या मुलीचे लोक लग्न करतात आणि तिसरा अपत्य जन्माला तर त्याबाबत कुणीच काय बोलत नाही की कुठला कायदा नाही हे कायदे करायला आपल्याला कल्पेश भावर सारखे लोक पाठवायचे का या देशामध्ये एकच कायदा झाला पाहिजे का जो गोरगरीबाला आहे जो सामान्य माणसाला आहे सामान्य माणसासाठी राज्यघटना आहे तो आमदार खासदारांना लागू झाला पाहिजे पालघर जिल्हा पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा